नमस्कार. सर्वप्रथम आपल्या या चॅनलमध्ये सर्व भक्तांचं मनापासून स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलंच असेल की या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांच्या मठाबद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. ज्यांनी मागचा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी जरूर बघा. तर भक्तांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये काय पाहिलं की कशाप्रकारे लोक आपला गैरफायदा घेतात, कसं आपल्याला फसवतात, याची सर्व माहिती मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या मनाने आपण कशी भक्ती करायची. जेव्हा कधी तुम्हाला वेळ भेटला तेव्हा तुम्ही एकदा स्वामींच्या मठामध्ये जाऊन या. तिथे गेल्यानंतर तुम्हाला अशी एक वेगळीच कुठली तरी शक्ती अनुभव येईल. त्या शक्तीचा तुम्हाला अनुभव येईल. जेव्हा तुम्ही त्या मठामध्ये पदार्पण कराल त्याच वेळेस तिथे तुम्हाला एक अशी शांतता आणि एक असं ऊर्जेचं वातावरण तुम्हाला तिथे बघायला मिळेल आणि ते मनापासून अनुभवावं लागतं. ज्याच्या मनात खरोखर भक्ती आहे, ज्याचं मन थोडं संयम पाळणार आहे त्याला ते लगेच जाणवतं. परंतु ज्याच्या मनामध्ये कायम घालमेल असते, ज्याच्या मनामध्ये कायम काही ना काही विचार चालू असतात त्याला ते लवकर जाणवणार नाही. परंतु जो संयमी माणूस आहे, शांत माणूस आहे, त्याला ती शांतता आणि ती ऊर्जा लगेच जाणवेल. जर तुमच्याही घरात जर कोणाचं मन शांत राहत नसेल, तो चिडचिड करत असेल, त्याला खूप राग येत असेल तर एकदा स्वामींच्या मठामध्ये दर्शन घेऊन नक्की या. तिथे गेल्यानंतर तुम्हाला अशा या चांगल्या ऊर्जेचा अनुभव नक्की येईल. तेथील शांतता पाहून तुमचं मनही शांत होईल. जेव्हा आपण देवळाच्या गाभाऱ्यामध्ये जातो ना, तिथे आपल्याला एक अशी काहीतरी ऊर्जा आहे याची जाणीव होते. ज्यांचा याच्यावर विश्वास नाही त्यांनी हे एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला त्याचा अनुभव नक्की येईल. आणि जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की फसवणाऱ्यांपासून सावध राहा. जिथे माणूस पैसा घेतो तिथे आपल्याला कधीच तो खरी माहिती सांगत नसतो. जो विनामूल्य समाजाची सेवा करतो तोच खरी माहिती सांगत असतो. आणि प्रत्येकाने सांगितलेली माहिती खरीच असेल असं नाही, ती एकदा आपण कन्फर्म करून घ्यावी. एकदा ती क्रिया आपण करावी, त्याचनंतर आपल्या स्वतःलाही अनुभव येईल. आणि आलेला अनुभव फक्त स्वतःपर्यंत मर्यादित ठेवू नका, तर तो अनुभव सर्व स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. तुम्हालाही याबद्दल काही अनुभव आलेला असेल, जसे की तुम्हाला कोणी फसवलं असेल, तुमच्याकडून कोणी पैसे उकळण्याचा प्रयत्न केला असेल, देवाच्या नावाखाली तुम्हाला खोटं बोलून तुमच्याकडून पैसे घेतले असतील, याबद्दल काही तुम्हाला अनुभव असतील तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये तुमचे अनुभव नक्की सांगा, जेणेकरून सर्व स्वामी भक्तांना त्याबद्दल माहिती मिळेल. आणि जर तुम्हाला मठामध्ये जाऊन खरोखर स्वामींच्या असण्याची जाणीव झाली असेल, तिथे जाऊन एका ऊर्जेची तुम्हाला जाणीव झाली असेल, त्याबद्दल काही सांगायचं असेल तर ते देखील आपण आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. कारण आपलं ज्ञान, आपले अनुभव जर आपण दुसऱ्यांपर्यंत पोहोचवले तर त्याच्यात घट होत नाही, तर त्याच्यात भर पडते. म्हणून ज्ञान स्वतःपर्यंत सीमित ठेवू नका. आपल्याला संधी मिळाली आहे तर आपलं ज्ञान आपण लोकांपर्यंत जरूर पोहोचवा. या व्हिडिओचा उद्देश छोटासाच आहे, जे की स्वामींबद्दल थोडीशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी आणि जे लोक तुमचा फायदा घेतात, गैरफायदा घेतात त्यांच्यापासून तुमचं संरक्षण व्हावं, हाच एक उद्देश आहे. मागच्या व्हिडिओमध्ये एका भक्ताने कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या चॅनलबद्दल खूप चांगले लिहिलं आहे, तर त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. खरोखर कुणी जर चांगलं करत असेल तर त्याची आपण तुलना देखील त्याच प्रकारे करायला हवी आणि जरी माझं काही चुकत असेल तर तेही आपण मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर सांगू शकता, कारण त्यामध्ये मी थोडेफार चेंजेस करेल, त्यामध्ये चांगल्या माहितीचा भर जरूर घालेल. त्यामुळे काही माहिती, काही सुझाव, काही द्यायचं असेल तर आपण कमेंट्स बॉक्समध्ये जरूर देऊ शकता. भक्तांनो, ज्यावेळेस आपल्याला असे काही अनुभव येतात ते आपल्यापर्यंत सीमित न राहता ते दुसऱ्यापर्यंत कसे पोहोचतील याच्याबद्दल आपण प्रयत्न करायला हवेत. तुम्हालाही कोणी असं चुकीची माहिती सांगत असेल की हा उपाय करा आणि एवढे पैसे कमवा, तो उपाय करा आणि करोडपती व्हा, हा उपाय करा आणि लखपती व्हा, तर अशा खोट्या उपायांवर अजिबात विश्वास ठेवू नका. आजकाल काय होत आहे, लोक स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेऊन लोकांना चुकीची माहिती पसरवत आहे, त्यांना फसवत आहे आणि त्यांच्याबद्दल त्यांचं नाव घेऊन लोक बाजार मांडत आहेत. त्यामुळे आपल्या धर्माला लोक नावं ठेवत आहेत. तर आपल्याला अशा लोकांपासून सावध राहायचं आहे आणि अशा लोकांची माहिती अजिबात ऐकायची नाही, त्यावर विश्वास ठेवायचा नाही. कारण जर आपलीच लोकं आपल्याच गोष्टी आपल्याला चुकीच्या मार्गाने सांगत असतील तर हे बरोबर नाही. आपल्याला माहीत आहे स्वामींची शक्ती खरी आहे, परंतु स्वामी असे अंधश्रद्धाळू उपाय करून प्रसन्न होत नाही. तर स्वामी प्रसन्न होतात प्रयत्न केल्याने, स्वामी प्रसन्न होतात दुसऱ्याला मदत केल्याने, स्वामी प्रसन्न होतात त्यांची निर्मळ मनाने भक्ती केल्याने, स्वामी प्रसन्न होतात कोणाला तरी चांगली माहिती दिल्याने. कोणीही तुम्हाला फसवी माहिती देत असेल तर त्या माहितीचा कधीच अवलोकन करू नका.
तुम्ही एवढेही साधे नाही, एवढेही भोळे नाही की तुम्हाला कोणीही तुमचा विश्वासघात करेल. आपण स्वामींचे भक्त आहोत, आपण हुशार आहोत, आपण काही वेडे नाही. आपल्याला बरीच माहिती आपल्या चॅनलवरून मिळत आहे. तुम्हाला असं कोणी विश्वासघात करणारं, तुम्हाला खोटी माहिती देणारं सापडलं त्याला तर लगेच तिथेच ऐकावा की मला अशा अंधश्रद्धाळू उपायांवर विश्वास नाही, मला तुम्ही चांगली माहिती देत नाही. स्वामी कधीच म्हणत नाही की तुम्ही मला पैसे द्या. म्हणून लक्षात घ्या, स्वामींना फक्त भक्ती हवी असती, ना की तुमचा पैसा हवा असतो. ही सुंदर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोज नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या या नवीन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. shri swami samarth. धन्यवाद.